नमस्कार मी मधुराणी गोखले आणि कविता हा माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तितकाच जिव्हाळ्याचा विषय ते म्हणजे छान छान दिसणं शॉपिंग करणं आणि आज या दोन्हीचा योग जुळून आला आहे कारण पुण्याच्या बीबाच्या फ्लॅगशिप शोरूममध्ये आज कवितेचं बांधसा छानसा कार्यक्रम त्यांनी अरेंज केला आहे खूप छान गर्दी ऑडियन्स आहे आणि जसे बीबाचे ड्रेसेस एक कलरफुल असतात तशा काही छान कलरफुल कविता मी ऐकवते आणि त्याचा आस्वाद घेत आहे तितके छान ऑडियन्स तेव्हा मला फार आनंद होत आहे या कार्यक्रमाचा एक भाग होता आणि हा ड्रेसही अर्थात वेगवेगळ्या विषयांवरच्या कविता आहेत जुन्या नव्या मोठमोठ्या मुट कवींच्याही आहेत आणि काही नवोदित कवींच्याही आहेत आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला कविता भेटत जाते त्या प्रत्येक कविता प्रत्येक टप्प्याच्या कविता आहेत त्या मग पावसाच्या पण आहेत ऋतूंच्या पण आहेत फुलांच्या कविता आहेत आपल्या आयुष्यातल्या प्रेमाच्या कविता आहेत कारण बीबाचा ऑडियन्स मेनली फिमेल्स असल्यामुळे बायका असल्यामुळे बायकांच्या कविता जास्त वाचते पण वेगवेगळ्या विषयांवरच्या पण आहेत सात गिटार देतात गिरिजा मराठे खूपच छान प्रतिम गिटारिस्ट आहे ती माझ्याबरोबर आहे आणि आम्ही नवीन कंपोजिशन्स जे ऐकवतो ती फक्त गिटारिस्ट नाही मी पण कंपोजर आहे काही कवितांना आम्ही चाली लावल्या त्या त्याही कविता आम्ही ऐकवतो बिबा हा एक मोठा ब्रँड आहे पण तितकाच कॉस्ट्यूम पण नाही हे या दोन गोष्टी तुम्ही तसं बॅलन्स प्ले त्याच्यावर थोडंसं काय बोलायचं हो कारण त्यांचे डिझाईन्स आणि त्यांचं मटेरियल हे सगळं इतकं एक्स्क्लुझिव्ह आहे की आय थिंक इट इज वर्थ इट तुम्ही मॅम कधीपासून बिब्बा ब्रँडशी कनेक्टेड आणि कधीपासून हे कपडे आपणा मला वाटतं बुलबा जेव्हापासून पुण्यात आलं तेव्हापासून मी वर्ष कपडे वापरते. आसा पहिल्यांदा कार्यक्रम आयके येपली झाले शोरूममध्ये पहिल्यांदाच होतं असा कार्यक्रम आतापर्यंत मी स्टेजवरती आणि ऑडिटोरियम मध्ये असेच केले. थँक्यू.